जय हिंद भावांनो. भावांनो बघा, SSC GD आणि खास करून आपल्या महाराष्ट्राच्या मुलांनी कृपया पूर्ण पूर्ण व्हिडिओ बघा, ठीक आहे. आणि ज्यांचं पुढील दिवशी एक्झाम आहे उद्या परवा तरवा, तर त्यांना व्हिडिओ सेंड करा, कारण कशी हिंदी जी आहे कशी येत आहे, GK GS कसा येत आहे आणि रिझनिंग कशी येत आहे याबद्दल मी पूर्ण माहिती देईन, ठीक आहे. जे मुलांचे एक्झाम झाले त्यांच्याकडून भेटलेले आहे आणि माझा स्वतःचा एक्झाम झालेला आहे, तुम्हाला सर्वांना माहीत असेल. माझा एक्झाम जो आहे 4 फरवरी सेकंड शिफ्टला माझा स्वतःचा एक्झाम झालेला आहे. तरी काय बदल झालेला आहे माझ्या एक्झाममध्ये आणि आता जे एक्झाम होत आहेत त्यामध्ये, कोण म्हणतं आहे की लेवल जे आहे ती चांगली येत आहे, कोण म्हणतं आहे हार्ड येत आहे, कोणा कोणा किती मुलं असे आहेत की ज्यांचा अटेम्प्ट हा फर्स्ट आहे आणि कितींचा असा आहे की तो लास्ट बी असू शकतो अटेम्प्ट, ठीक आहे. तरी आपण व्हिडिओ जास्त टाईम नाही घालवता पटकन व्हिडिओला आपण सुरुवात करूया, ठीक आहे. आणि जर तुम्ही हा व्हिडिओ बघत असाल तर व्हिडिओ बघा भावांनो, ठीक आहे. असं समजू नका की भाऊ मी अभ्यास करतो व्हिडिओ बघून काय नाही, कारण आता अभ्यासाचा वेळ नाही. आता जे येते त्यामध्ये काय ॲनालिसिस येते, किती प्रश्न कसे येतात काय नाही, त्या रिलेटेड तुम्ही अभ्यास करा, ठीक आहे. असं उगं काही पण वाचून काढू नका. आता तुमचा तर वेळ समाप्त झालेला आहे, कारण पेपरचे दिवस चालू आहेत. त्याबद्दल तुम्ही डोक्यानं थोडं विचार करून आपलं जे आहे GK GSचं रिव्हिजन करा. फक्त GKकडे लक्ष द्या, बाकी तुमचं आता सगळं व्यवस्थित झालं असेल, ठीक आहे. तर बघू आता आपण हिंदी जी आहे त्यामध्ये बघा भावांनो की जी विलोम शब्द जे आहेत, विलोम शब्दामध्ये भावांनो जास्त क्वेश्चन विचारत आहेत विलोम शब्द. आणि माझ्या जर शिफ्टला विचार केला तर माझ्या शिफ्टला भावांनो एकही पर्यायवाचीचा प्रश्न आलेला नव्हता. फक्त विलोमचे आलते 2 आणि फर्स्टला जे आहे ते विलोमचे 3 आलते. म्हणजे तुम्ही जर जास्त भर दिली असता तर विलोम शब्दाकडे लक्ष द्या. आणि हिंदीमध्ये तुम्हाला आणि सांगेन मी, तत्सम तद्भव हा शब्द येत आहे. तत्सम तद्भव व्याकरणचा एकही भाग हिंदीत नाही, व्याकरण हिंदीत नाही आहे. 2024 जे आहे ते हिंदी येत आहे, ठीक आहे. हिंदी नॉर्मल आहे, हिंदीचा तुम्ही काही विषय घेऊ नका. 19+ तर तुमचे कुठं नाही होणार भावांनो, ठीक आहे. 19 आणि 20 क्वेश्चन तुम्ही हमखास राईट त्या ठिकाणी हिंदीत करून घ्या, हिंदी नॉर्मल आहे. जरा GK GSमध्ये बघितला तर GKचा GSचा जो विषय आहे तो थोडा हार्ड विषय आहे, ठीक आहे. विषय पण हा हार्ड आहे आणि ते एक्झाममध्ये बी GK GS hard येत आहे. तरी हा तुमचे सर्वांचे सांगेन मी 8 ते 10 क्वेश्चन तर हा नॉर्मल क्वेश्चन येत आहेत. आणि जे 12 ते 15 जे क्वेश्चन जो भाऊ 12 ते 15 क्वेश्चन या ठिकाणी करून येईल तो चांगला स्कोअर या ठिकाणी 12 ते 15 जर तुमचा GK GSमध्ये ॲक्युरेट होत असेल तर तुमचा एक नंबर आहे समजा. जी तुम्ही कॉम्पिटिशनच्या आत आहेत असं समजा GK GS धरलं. बाकी जर हिंदीमध्ये जर तुमचे 17 16 असे होत असेल आणि GK GSमध्ये जर 15 14 15 जर तुमचे आले तर तुम्ही 100% समजा की भावांनो तुम्ही कॉम्पिटिशनला क्रॅक करू शकता. रिझनिंग पण भावांनो असे आहे यामध्ये बघा भावांनो, कोडिंग डिकोडिंग आहे. कारण हे बघा रिझनिंगमध्ये मी तुम्हाला सांगेन, आता या ठिकाणी बघा ABC आहे आणि या ठिकाणी 6 लिहित आहे तर आणि आणि ह्या ठिकाणी DBC देईल आणि या ठिकाणी आणि ए देईल, DBC या ठिकाणी काय ई देऊन या ठिकाणी किती लिहिल, 7 लिहिल. तर तुम्ही हे जे आहे ते ABCD प्रमाणे आता D 2ला, D 4 नंबरला येतो, B 2 नंबरला येतो, C 3 नंबरला येतो, 1 1 नंबरला येतो. ह्या जोडवण्यात किंवा ह्याला उलटं करून जोडवण्यात अशा भानगडीत पडू नका. पट्टमन तुम्ही लक्षात घ्या, अंक 4 आहेत यामध्ये 3 मिसळले आणि 7 झालं आहे. अंक 3 आहेत यामध्ये 3 मिसळले त्यामुळे 6 आहे. आणि येणार जे ऑप्शन आहे त्यामध्ये 3 अंक असतील, 4 अंक असतील, 5 अंक असतील, 6 असतील, किती का असेना, त्यामध्ये सुद्धा जे आहे त्यांनी काही ना काही 3 प्लस केलेला असेल. अशा पद्धतीने तुम्ही डोक्याला पहिलं हा लावा, कारण आमच्या शिफ्टला बी हाच क्वेश्चन आला होता. कारण मी 2-3दा ABCD प्रमाणे गेलो, अंक बघितलं, उरपाटे अंक बघितलं, मिसळलं केलं, टाईम वेस्ट झाला. पर थोडं त्या ठिकाणी प्रश्नाला नीट वाचल्यानंतर लगेच कळालं की बाबा हा नाही, यामध्ये 7 7 आमच्यामध्ये 7 मिसळला होता, 7 तर 7 मिसळले तर ठीक आहे म्हणलं, 7ला 7 ओके आलं. तर तुम्ही अशा भावनेने बघा. आणि तुम्हाला मी मॅथबद्दल सांगणार आहे, ठीक आहे. मॅथचे काही क्वेश्चन मी तुम्हाला आता सांगेन, ह्या लेवलचे क्वेश्चन आहेत. हा जो क्वेश्चन आहे तो माझ्या शिफ्टला बी आलता, ॲक्युरेट हा जो आकडा आहे ॲक्युरेट हाच 40% आणि 25 आणि 15 यामध्ये एकल छूटमध्ये अंतर काय, हा सेम टू सेम माझ्या शिफ्टचा क्वेश्चन आहे. आणि हा जे आहे ते परवा दिवशी पण आलेला आहे, ठीक आहे. परवा दिवशी पण असा आलेला आहे, फक्त अंक तेवढे चेंज आहेत बरं का. अंतर म्हणजे एकलची छूट आहे ते, बट्टा डिस्काउंट जे आहे ते प्रॉपरली करून जावा, ठीक आहे. डिस्काउंट मधून क्वेश्चन येत आहेत. आणि हा जो आहे साधारण व्याज आणि चक्रवृद्धी व्याज हा मिसळून जे आहे तो एक क्वेश्चन येत आहे. आणि चक्रवृद्धी व्याजचा वेगळा आणि CIचा वेगळा येत आहे, CISIचा दोघांचा वेगळा आणि हा मिसळून एक, म्हणजे 3 क्वेश्चन 2 क्वेश्चन तर साधारण चक्रवृद्धी व्याजमधून हमखास तुम्हाला बघायला भेटतील. आणि असे जे क्वेश्चन आहेत या ठिकाणी जसं लिहिलेलं आहे तुम्हाला मी सगळं हटवून दाखवेन. ह्या भावानं ह्या प्रश्नांचे तुम्ही 2 3दा 4दा 5दा लहीवर लिहून घ्या किंवा पुस्तकातून हुडका की असं जे मिसळून क्वेश्चन आहेत ते यामध्ये जे थोडंफार डाटा मिसमॅच असेल, तुम्हाला प्रश्न कळत नसेल, हे नसेल, काहीतरी अजून पाहिजे होतं ह्या ठिकाणी टायपिंग दिली नसेल, पर या रिलेटेडचं जर क्वेश्चन तुम्हाला भेटत असली कुठं पण 100% त्याच्यावर 3-4 बार प्रॅक्टिस करा, हा तुम्हाला 100% 2 मार्क देऊन जाईल. आणि हा एक आहे की जो खपतचा क्वेश्चन होता, हा अशा पद्धतीचा खपतचा क्वेश्चन येत आहेत, तरी याची पण तुम्ही जास्तीत जास्त करून प्रॅक्टिस करा. आणि मॅथमध्ये कुठला सब्जेक्टमध्ये येत आहे ते मी तुम्हाला सांगेन की बघा, साधारण व्याज चक्रवृद्धी व्याज 1 1 हा तर 100% फिक्सच आहे, हा तर येणारच आहे. पर कधी कधी माझ्या शिफ्टला तर 3 होता की कधी कधी दोघं मिसळून पण दिलता भावना, ठीक आहे. पर्सेंटेज 1 ते 2 क्वेश्चन 100% प्रॉफिट अँड लॉस 2 question fix आहेत प्रॉफिट अँड लॉसमध्ये. आणि डिस्काउंट तर त्यामध्ये आहेच, डिस्काउंटचा तर काही विशेष नाही राव. डिस्काउंट सरळीकरण गेल्या वर्षी पण सरळीकरण बघा 2 क्वेश्चन होते आणि यावेळेस पण 2 क्वेश्चन आहेत. टाईम अँड डिस्टन्सचे पण भावानं बघायला गेलं तर आपण 2 क्वेश्चन या ठिकाणी म्हणू शकतो, 2 क्वेश्चन आहेत. टाईम अँड वर्कचे पण बघा 2 क्वेश्चन यामध्ये आहेत, 1 ते 2 क्वेश्चन आहेत टाईम अँड वर्कचे. माझ्या शिफ्टला तर 1 होता, पण पोरं म्हणत आहेत की 2 आहेत, कधी 1 आहेत, तर 1-2 क्वेश्चन आहेत. आणि मॅथची जर मी तुम्हाला या ठिकाणी सांगितलं तर मॅथ्स जे आहे ते 2024 आणि 2023 यामध्ये मॅथ्स फिरत आहे. आणि जास्त जर भर SSC GDमध्ये मॅथमध्ये होत असेल तर 24मध्ये कधीच नाही. 24 सारखे क्वेश्चन नाहीत भावानो, हे डोक्यातून काढून जावा. कारण काय खूप मुलं म्हणत आहेत 24 सारखं आहे मॅथ्स सोपं आहे रे, मॅथ्सचं काय लावून घेऊ नको, मॅथ आपल्याला निघून जाईल. अरे निघून नाही, तुला घेऊन जाईल त्यानं कुठं तर. बाबा मॅथकडे लक्ष तुम्ही द्या, प्रॉपरली मॅथकडे लक्ष द्या. मॅथचं तुम्ही नादीला त्याच्या कमी लागू नका, कारण का तर मग तर आपला दिवाळा काढेल तो. ठीक आहे, मॅथ जो आहे मी म्हणतो 2023 तुमचा अजून पेपर 4-5 दिवस जर लांब असेल, जर तुम्ही व्हिडिओ बघत असाल तर मग तुम्ही लय भारी काम करता. 2023चे पूर्ण पूर्ण टेस्ट बुकले टेस्ट देत बसू नका, 1 तास टेस्ट तुम्ही देऊच नका राव. GK GS वाचा, जे रिलेटेड क्वेश्चन येत आहेत त्या रिलेटेडचं किती का भेटणार तुम्हाला, किती का टाईम लागणार ते वाचा लायब्ररीमध्ये असाल तर. आणि 2023चे जितके शिफ्ट झाले आहेत त्यांचं फक्त मॅथ सोडवा, ओनली फॉर this math, मॅथच सोडवत राहा फक्त. तुम्हाला 100% पेपर हार्ड गेला ना तर मग बोला तुम्ही राव, पेपर हार्ड जाणार. फक्त 2023चा जो मॅथ ठेवा. माझ्या शिफ्टला पण एक क्वेश्चन 2024चा होता, काय होता मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं आहे 520चा 10% सांगा. हा मागच्या शिफ्टचे क्वेश्चन आहेत, हा पण असे इझी पण आहेत. आणि भाऊ असे बी 2-4 माझ्या शिफ्टला क्वेश्चन होते, त्यांचा आन्सर काढणं इम्पॉसिबल, म्हणजे निघतंय असं नाही की निघत नाही, टाईम उरत नाही, काढू शकतो आपण. आपण तितकी मेहनत घेतलेली आहे इथं या ठिकाणी, आपण तितकी मेहनत घेतलेली आहे. कोणी बी असो भाऊ, प्रत्येक मुलगा हा प्रत्येक प्रश्नाचा आन्सर GDमध्ये काढू शकतो, एका तासात काढणं संभव नाही, त्याला ट्रिकनं. आणि मी पुन्हा सांगतो की जे भाऊ जे आहेत ते डिव्हिजिबिलिटी रूल 11 9 11 9 8 ह्या तीनचा तर तुम्ही डिव्हिजिबिलिटी रूल 100% शिका. 11 8 9 प्लीज सांगतो, हे तिघा तुम्हाला CI SI profit and loss आणि पर्सेंटेज यामध्ये टाईम अँड डिस्टन्स यामध्ये भावानो डिव्हिजिबिलिटी रूलनं काम तमाम. LCM बघा राव, LCM 8 8 अंकी तुम्हाला माझा शिफ्टचा LCM दाखवतो भावानो. खोटं तुम्हाला जर तुम्ही जर पेन होई घेऊन बसाल तर किती तुम्हाला टाईम जाईल ती लक्षात घ्या. अरे ही 8 आहे आणि ह्या एक संख्या आहे 0 1 3 आणि 2. आता तुम्हाला म्हणलं की मी ह्याचा LCM काढा, आता तुम्ही काय करणार? ज्यानं डिव्हिजिबिलिटी रूल शिकाल नाही तो नेटच घेणार. मग या ठिकाणी LCMला नेट 2 रेषा वाढणार, वाक अशी एक आणि अशी एक घे, इथून 2 न भागत करत ह्याचा दिवस जाईल का नाही बरं, दिवस जाईल. आणि तेच ऑप्शनमध्ये बघा, इकाई अंकवर ऑप्शन आहेत, ऑप्शनच्या लास्टला 9 आहे, ऑप्शनच्या लास्टला 8 आहे, ऑप्शनच्या लास्टला 2 आहे आणि ऑप्शनच्या लास्टला 3 आहे, ABCD. आणि जो विद्यार्थी डिव्हिजिबिलिटी रूल शिकला आहे, साईन दोन्ही 12, लास्टला 2, खचाक लाव ना सी ऑप्शन आणि पळ पुढं.
कशाला ह्याच्या मागं लागतो ही करत काजत, असं करू नका. डिव्हिजिबिलिटी रूल शिका, कारण इतका मोठा जर तो दिलेला आहे तर 100% डिव्हिजिबिलिटी रूल तुम्हाला सहज तर म्हणत आहे की डिव्हिजिबिलिटी रूल लाव बाळा आणि पुढे जा. तर कोण तुम्ही अशा पद्धतीने करा भावानो. डिव्हिजिबिलिटी 11 8 9, 9चा डिव्हिजिबिलिटी रूल शिकला तर त्यामध्ये 6 येतो, 3 येतो, म्हणजे मिसळून जातात. 3चे पाड्या जेवढे अंक येतील ना ते सगळं 9 9मधून कवर होऊन जाईल. ठीक आहे, 9 8 11 3 तर शिका भावानो. कमी जण न शिकला असेल यूट्यूबवरती सर्च करा, तुम्हाला भलं मोठं दिसेल, तुम्ही त्या ठिकाणी करून घ्या. ठीक आहे. आणि ज्यांचं पुढं पेपर आहे त्यांना बेस्ट ऑफ लक. ज्यांचं झालं आहे त्यांनी आता बिंदास राहा, काही टेन्शन घेऊ नका. ठीक आहे. आणि कोण पुढची तयारी तुम्हाला करू वाटली, कोणाचं CISF फायरमॅनचं वगैरे असेल तर तयारीला लागा, अभ्यासाला. अजून यामध्ये कशामध्ये तुम्हाला कमी वाटत असेल की GK GSमध्ये मी जरा कमी झालो तर त्या ठिकाणी लक्ष द्या. आणि पुन्हा सांगतो, GK GSमध्ये जे तुमचं नवीन जे आहेत ते करत बसू नका. जे केले GK GSमध्ये त्यांना 10-20 वार वाचा, फक्त वाचत राहा, फक्त त्याच्याकडे लक्ष द्या, एकदा डोळ्यासमोर जाऊ द्या. कारण चुकीचे प्रश्नकडे तुम्ही जास्त वळताय एक्झामिनेशनमध्ये. तुम्हाला वाटतंय की हा प्रश्न आहे आणि हा प्रश्नाचे चारही ऑप्शन राईट असतील का, असं सुद्धा वाटतंय कधी कधी, तर त्याच्याकडे तुम्ही लक्ष देऊ नका. पद्धतशीर ॲनालिसिस रोजच्या रोज बघा, काय येतं आहे प्रश्न पेपरला, काय विचारत आहेत, कुठं शिपला हार्ड येतं आहे काय नाही, हे लक्ष द्या. आणि त्या रिलेटेड GK GS वाचा, 100% तुमचं GD तुम्ही क्वालिफाय करसाल. जय हिंद.